आईक चिबूड भेटलो मोठो पिकलेलो. काय चिबूड हवा.
करायचं नाही.
आणि दोघंच जण इलो मासे बघू. आई, किती मासे सोडलो का त्या दिवशी बावड्यात?
5 थिगूर आणि 2 वाळय.
आपण आता तवसा काढूया. एकच हा आता मोठं झालेलं, आता काय परत लागते जसं वाटत नाही झाड किडे.
तुमच्या व्हिडिओत स्वागत असा.
आज मी चाय पिऊक नाही असं चिबुडाने सुरुवात करते. चिबूड खाऊया. मी आता वर येलोय कपाटाकडे. खरवस खाऊया. वाडीतले एक काका त्यांनी माका खरवस पाठवून दिले आणि माका आवडतं म्हणून. मस्त एकदम बर्फीसारखं झालो हा खरवस. ही दोघं म्याव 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 करतात बघा. थांबा, देतलंय थोडं तुमका पण. आई आता तवसळे काढता. 2 दिवस झाले आईने सांगितलं आणि तवसळे कडून घालते म्हणा. तवसा आणल्यावर पण 2 दिवस झाले बघा. चिकाटतात ते जरा. आग झाली.
ते तसेच चिकटते.
तवसे चिकटते.
घावण्यासारखे नाही.
आई काय सांगता की कसले भारी दिसतात बघा. तवसळे बघा, ताव घावण्यासारखे एकदम, लागाक नाही जास्त खाली.
खाऊक चवीक बरे असतात.
आई गरमी बघा किती झाली, गरम झाले. आईनं आता जेवण दिले ना माका, भात, आमटी, तवसुळे आणि वालीची भाजी आहे. चला जेवण घेऊया. आई आता शाळेत जातली या. शाळेतून इल्यावर आई जेवतली. आता आई जेवची नाही. आणि माझ्यासोबत पार्टनर आहेत दोन बघा, यांका पण घालूचा लागताला माका. यावा जेवूक. पार्टनरांका भूक लागली माझ्या. पार्टनर बघा, म्याव म्याव. आपण खाऊया तवसुळे. बरा आला. हे मस्त लागतात घावणे. जेवण वगैरे करून झालं आपलं. आईने जसे की बघितलं तवसळे केलेले आणि तवसे एकदम भारी झालेले. आता काही काम नाही, थोडासा रील वगैरे बघीन आणि फोन चार्जिंगला लावतोय. थोडं झोपायचं पण आहे. झोपून उठल्यावर बघूया संध्याकाळी काय करूचं आणि काय नाही तर. चला, आई चार घालूक चालली या. रड्यांका रोजचा काम आहे हा. बघा.
चला बघूया मासे होत काय, कोण खाता.
आमच्याकडं मासे कोण खाऊचे नाही, आमचं दसरो चालू हा, तरी पण आम्ही बघूक चाललो. आई आपल्या झिलासाठी मासे बघूचे आहेत म्हणा चालली या, नाही तर पप्पा कोणाको देऊन टाकतले.
आम्ही दोघंच जण इलो मासे बघू. आमच्या पप्पांवरतून मासे बघायला. उद्या सकाळी मासे गावतले. आई, किती मासे सोडलो का त्या दिवशी बावड्यात?
5 ठेगूर आणि 2 वाळे. एक काडी हांड्यात ठेवली.
एवढे 2 काडे भेटलेले मोठे, 2 वाळे आणि पाच सहा ठिगूर होते, मोठे होते मासे खूप. ते आम्ही सोडलं बावडेत. चला, आमका काय भेटाक नाही असं, भेटणं असतं पण आम्ही बघूकच नाही हो नीट.
आणि चिबूड काय बघूया.
आई आज पण चिबूड बघता.
हे बघ इथं यो हा चिबुडच चिबूड यंदा
ह्यो तुमका काल दाखवलंय तोच चिबूड. थंय का हय का या कवडात पण असाक शकता.
आणि हडखळची
फुला बघा, पावसान काय झालं फुलांचं. आईक चिबूड भेटलो मोठो पिकलेलो.
<laughs>
काय चिबूड वा वा वा, असं वर दाखव.
खाऊन सराच नाही.
वा, फोटो काढते राव तुझं.
जेव्हा तुमका तवसा देखायचं घरातले ते घेऊन जा. होय हिका 2-3 तवशी लागलेली किडेल उंता उंत ना
झाड किडेला पूर्णपणे बघा, पण तवसा
रका मारू होई बाई काय इला का गावतली.
तवसा काढू हवे आता.
ह्या बघ येताला आता तेव्हाच काढून ये.
त्या तोपर्यंत जाताला मोठा तवसा आणि एक तवसा.
नाही जाऊचा
ह्या खराब होतला, ह्या आता आपल्या काढूकच हव्या. चला,
रका मारू होई ते गो.
बाद झाला या बघ, पक्ष्याने खाल्ल्याने.
कीड लागली किडी नीता हे काय कीड लागली.
शी, खराब तवसा आपण खाऊचो नाही.
शी, हे चिबूड किती हो
इथे पेरूचं झाड आणि पेरू खूप लागली आहेत. आई जातं पेरू आणू माका, जा ना माझ्यासाठी. आई आई एकटीच खाता बघा एवढं मोठं चिबूड.
घड काय
जा ना माझ्यासाठी पेरू घेऊन ये. केळ्याचं हे बघा, काय आहे का बोलतात बॉन्ड. भाजीची केळी आहेत, केळीचा फूल आहे, काढ मग भाजी कर.
केळाचा फुल आज सवड नाही,
आई कधी सवड असता?
लाईट नाही मग सोलो.
हा लाईट गेली हा. बघितलास ना, माका एका शब्दान बोलाक नाही धर तुका चिबूड एकटीन खाले. ती बघा आई आपल्यासाठी पेरू आणूक चालली हा. पेरू असा की नाही माहीत नाही.
दोडे खाल्ले तरी बरं.
आई माझ्या शब्दासाठी गेली आहे पेरू आणूक, पण होता तर काढलंय बोलता. घेऊन ये चल.
पोपट ठेवण्यातच नाही, पोपट असं सांगतात.
चलो पाऊस बघा, ही आमची पूर्ण शेती आहे खालीपर्यंत. त्या साईडला दिसतात ते माड वगैरे, ते पण आमचेच आहेत पूर्ण शेती. ती काकाची घरा बघा, पाऊस बघा. ही सगळी आमची शेती आहे पूर्ण. आण चला चला, आईसोबत आपण दूध आणूक जाऊया.
खेळतलं नाही येतलं सांग.
पेरू बघा, दाताक काही लागत नाही.
गाव काय सांगते, काय पेली तर जाऊ गावतलं पप्पा येईल बराच.
आईन आणल्यानंतर, आईन आणल्यानंतर खाऊया. आजी फणी घालता केसात.
हर्षू धोरास.
काका बघतो काका. आजी असा कर, असा कर.
बाळू काका गमतला.
काकी आमका चाय घेऊन येली.
कोणाक सांगतो हा?
काकी, काका असा कर.
काका.
काका बघतलो.
हो.
आईक चाय. माका नको आज चाय.
घे गो.
नको. बघ, आई आणि चालली आहेत गवसांकडे आता दूध आणू. ही काकी या. काकी असा कर, असा कर. चला, आई आणि काकी चालली या. बेगीन ये हा, जाऊन बाय. चला, आई आता व्हिडिओ दिसायची नाही, जाऊन दे. चला, आज आपल्या काय मासे भेटक नाहीत. मासे उद्या सकाळी नक्की भेटतले. संध्याकाळी पाऊस पडत रात्री. आता काय पाऊस पण मोठं पडक नाही होतो आणि पाणी पण येऊक नाही होतं, त्याच्यामुळे पण सकाळी मासे नक्की भेटले. त्या दिवशी आमका मासे भेटले, ते आम्ही बावडीत सोडलो, म्हणजे विहिरीत सोडलो आमच्या, मोठे होते. बघू उद्या किती मासे भेटतात सकाळी. आणि आता काही काम पण नाही, आपण तवसा काढूया. चला, आपण आता तवसा काढूया. एकच हा आता मोठं झालेला, आता काय परत लागते जसं वाटत नाही. झाड किडेला, पप्पांका औषध मारूक सांगा घाव्या. कसं तोडायचं आपण ते? थोडासा गोल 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 फिरवूया. ओ भाई साहब, वेल लागलो हाताक. ओ कसलं मस्त हा. जरा माती लागली आहे खालून, त्याका धुवूक हव्या. चला, त्याका धुवून ठेवूया घरात. आपण आता धुवून घेतलं आणि आता घरात ठेवूया. ताईक आमच्या खूप तवसा आवडतं म्हणून मी काढून ठेवले त्याच्यासाठी. चला.